नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहे, एक मी नऊवारी शिवली आहे, तिला शाही मस्तानी नऊवारी असं म्हटलं जातं आणि ही नऊवारी मी माझ्या सासूबाईंसाठी शिवलेली आहे. तर बघूया मी त्यांचं मन जिंकते की नाही. चला, डिस्क्लेमर, त्या व्हिडिओ चालू करण्याआधी मला काही सांगायचं आहे. सो मी एक प्रोफेशनल टेलर नाही आहे. मी हे सगळं जे काही पण शिवती आहे यूट्यूबवर बघून शिकती आहे. सो मी न्यू आहे या सगळ्या गोष्टीसाठी, माझ्या कडनं पण मिस्टेक्स होऊ शकतात. सो तुम्ही <laughs> जर काही अटेम्प्ट करत असतील तर प्लीज प्रॉपर गायडन्स घ्या किंवा आणखी 2-4 व्हिडिओ बघा ज्यात तुम्हाला कॉन्फिडन्स येईल. शक्यतो असेल तर स्पेसिफिक साईजसाठीच बघा, म्हणजे असे व्हिडिओ बघा की एक्झॅक्ट तुमच्या साईजच्या मिळतं जुळतं असेल, सो ते इझी राहील. पण ही जी नऊवारी आहे हिच्यात साईज फक्त आपल्याला अस्तर कापतानीच असतो. सो बेसिकली तेवढाच फरक आहे, बाकी तर सगळ्या गोष्टी सेमच राहतील. आणि ही पद्धत मला फारच सोपी वाटली, म्हणून मला असं वाटलं की मी हा व्हिडिओ शेअर करायला पाहिजे आणि तुम्ही फॉलो करू शकता. सो थोडीशी खबरदारी घ्या, मी प्रॉपर टेलर नाही आहे, सो माझ्याकडनं पण चुका होतात, तर त्यासाठी मला माफ कराल. काही चुकलं असेल तर तुम्ही कॉमेंट करू शकता आणि मला माझ्या चुका सांगू शकता, मी त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सुधारेल. Thank you. नमस्कार मंडळी, मी आज एक नऊवारी शिवती आहे, एका नऊवारीपासनं. सो मी थोडं आधी कटआउट्स केले आहेत, मी तरी पण एक्सप्लेन करते इथे. सो हा आहे पदरचा साईड, जर तुम्ही बघू शकता हा सरळ भाग आहे आणि हा बाजूचा. सो माझ्या सासूबाईंसाठी मी हे नऊवारी साडी शिवती आहे आणि त्यांची उंची 40 इंच घेतली आहे आम्ही. तर पदराचं कसं मोजायचं, उंची दुप्पट करायची आणि त्यात सीट घेरचा तिसरा भाग घ्यायचा. सो इथे मी 40 40 80 घेतले आहे आणि 10 सीट घेरचा तिसरा भाग होता. सो एकंदरीत हा पूर्ण कापड 90 इंचचा आहे. त्यात मी इथे हे 10 इंचावर इथे मार्क केली, इथनं 10 इंचावर मार्क केली आहे आणि एक अशी तिरपी लाईन आखून घ्यायची आणि मग ते कट करायचं. हा सरळ भाग आहे हे लक्षात घ्याल. हा बघा, इथे मी हा तिरप्यामध्ये कट करून घेतलेला आहे. सो हा आपला पदर असा राहणार. सो ह्याला आपण जशी आपण पदराची घडी करतो ना त्या हिशोबाने करायची. सो पदराच्या घड्या आपण अशा करतो, तर अशा, थांबा मी दाखवते एक मिनिट हा. सो हा हे बघा, इथे 10 इंचावर मी घड्या घातल्या आहे पदराच्या. 10 याच्यासाठी घेतले कारण आपण कमरेचा तिसरा भाग घेतोय 10 म्हणून. व्हिडिओ एडिट करताना मला रिअलाईज झालं की मी अस्तरची कटिंग तुम्हाला सांगितली नाही. सो त्यासाठी मी एक रफ व्हिडिओ बनवत आहे. यात मी कटिंग करणार नाही आहे, पण मी तुम्हाला एक कसं आपण अस्तर कट करायचं ते मी सांगते. सो हा आहे बंद भाग. मी अस्तरला अशी घडी केली आहे की हे 4 पदर आहेत. इकडे सांगते मी, हा खुला भाग आहे. हे ते 1, 1, 2, 3 आणि 4 ह्याला अशी घडी घालायची. आणि कमरेचा तिसरा भाग इथे आपण जर कन्सिडर केला तर माझ्या केसमध्ये इथे 10 इंच येत होता. सो आपण 10 इंचचा एक असा चौकोन तयार करून घ्यायचा. आधी इकडनं पण 10, म्हणजे इथनं असा तो 10 इंच आणि असा पण 10 इंच असेल. त्यानंतर आपल्याला तिथनं आता जर व्यक्ती जर लठ्ठ असेल तर तुम्ही त्यात 2 इंच एक्स्ट्रा वाढवू शकता. या केसमध्ये त्याची गरज नव्हती, सो मी ते केलं नाही. आणि इथे असा 2 इंच वाढवल्यानंतर तुम्हाला असा जे आकार तुम्ही तयार करू शकता. ऑर एल्स तुम्ही इथे 1.5 इंच मागे घ्यायचं, इथे 1.5 इंच मागे घ्यायचं आणि एक अशी सरळ लाईन आखून घ्यायची आणि नंतर हा असा जे आकार द्यायचा. हा आकार दिल्यानंतर ही आपली फायनल कट राहणार. इथनं आपण असा जे आकार कट करणार. त्याआधी आता इथून तर खालीपर्यंत आपला जितका पण कमरेचा भाग कमरेपासून पायापर्यंतची जी उंची आपण मोजून घेतो ती इथे मार्क करायची. ती इथे मार्क केल्यानंतर इथून तुम्ही साधारण 6 इंच जर मार्क केलं तर चांगलं असतं. आणि त्यात तुम्ही 2 इंच किंवा 7 इंच असं घेऊ शकता, 1 इंच वाढवून घेऊ शकता. आणि मग त्याला या जेच्या एंडपासनं असं कनेक्ट करायचं तिरप्यामध्ये आणि हा झाला तुमचा अस्तरचा कापड तयार. सो आता जी फायनल कट राहणार ती इथून अशी जाऊन अशी इकडे राहणार. आणि अशा प्रकारे तुम्ही 2 पायाची कटिंग एकासोबत करू शकता. इथे मी हे पायाचं अस्तर आणि मेन फॅब्रिक कापलेलं आहे. जर तुम्ही बघाल इथे तर मी ही आपली पूर्ण उंची आहे, पण त्यात मी हा एवढा पोर्शन सोडला आहे कारण माझा काठ एवढा लांब आहे, म्हणून मग मी हा अशी दुमड मारली. आणि आपला हा जो साडीचा कापड असतो त्यावर असे तिरप्यात ठेवलं याला. परत एक मिनिट दाखवते मी. सो मी हे असं तिरप्यात ठेवलं साडीच्या, दोन पदरी साडी घेतली आणि तिरप्यात ठेवलं. आणि जर तुम्ही बघाल इथे तर मी इथे हे 10 इंच वाढवून घेतलेलं आहे.
आणि मग मी ह्याला कट केलं आहे. हा झाला आपला पायाचा भाग इथे तयार होतो. सोबत हा जो भाग आपण कापला आहे हा काठपदरसाठी कापलेला आहे. सो मी याच्यासाठी काठ पण कापलेली आहेत. हे बघा, हे काठ कापलेले आहेत आणि हे मी इथे याला असे अटॅच करेल. आता उरलेल्या साडी ही अशी एक छान मस्त लांब साडी उरलेली आहे, त्या साडीच्या मी घड्या करती आहे, तर चिन्या करती आहे. तर ही 5 इंचची एक चिनी अशी पूर्ण साडी मी घडी करणार आहे आता. सो इथे मी चिन्या केल्या आहे आणि तुम्ही बघाल तर मी चिमटे लावले आहेत दोन्ही बाजूला आणि इथे थोडीशी मी ही जागा सोडून दोन्ही बाजूला थोडी थोडी जागा सोडली आहे आणि मग हे केलं आहे. पण मला वाटतं या साईडला गरज नाही आहे. ठीक आहे, हो मी इथे पण 2 चिन्या टाकते आणि भेटते. सो मी इथे याला घडी करून घेतली आहे आणि हा थोडासा बाहेर कापड उरवलेला आहे आणि इथला मी चिमटा काढलेला आहे आणि या चिन्या आपण थोड्या आता पसरून घेणार आहोत, कारण आपल्याला मेजरमेंट्स घ्यायचे आहेत. सो इथे मी घडी करून घेतली आहे. पूर्ण जो कापड उरला होता त्याची मी पूर्णपणे 5 इंच अशी घडी करून घेतली आहे पूर्ण कापडची. त्यानंतर हा माझा 3 इंचाचा काठ आहे, तर मी 3 इंच पकडून प्रत्येक चिनीवर अशी आडवी पट्टी ठेवून त्याचं माप घेतलं आहे आणि पुढच्या पट्टीवर पुढच्या चिनीवर ते आखलं आहे. जसं ही बघा, ही पहिली चिनी, ही दुसरी चिनी. तर मी सॉरी दिसतंय का, हां, ही पहिली चिनी आहे, ही दुसरी चिनी आहे. सो मी इथे पहिल्या चिनीवर माप ठेवलं आहे आणि दुसऱ्या चिनीवर मी असं माप ठेवलं आहे आणि इथे मी 3 इंचावर मी इथे निशाण केलं आहे. असंच मी ही दुसरी चिनी आणि तिसऱ्या चिनीवर मी इथे निशाण केलं आहे, तिसऱ्या चिनीवरून 5 असं करत मी इकडे आणलं आहे आणि शेवट इथे केला आहे आणि इथनं मग सरळ राहणार. सो आता आपण याला ओपन करूया आणि या ज्या आखलेल्या आहेत यांना कनेक्ट करत करत आपण नंतर याला शेप देऊया. तर तुम्ही इथे बघू शकाल तर मी सगळे डॉट्स कनेक्ट केले आहे आणि ही एक लाईन क्रिएट केली आहे एंडपर्यंत. आता आपण ह्याला कापूया. हा आपला काष्टाचा भाग बनणार, हा साईड आपला काष्टाचा भाग बनणार आणि तो साईड हा साईड आपला निऱ्यांचा भाग बनणार, जो समोर भाग असतो चिन्यांचा तो बनेल आणि तो आपला काष्टाचा भाग बनेल. जो उरला कापड आहे त्यातनं आपण काष्टा बनवूया, 2 काष्टे बनतील. इथे मी हे कट करून घेतलेलं आहे. तर आता आपण इथे समोरच्या ज्या शाही मस्तानीच्या चिन्या आहेत त्या बनवूया या कापडांनी आणि त्या कापडाने आपण काष्टा बनवूया.
तुम्ही बघू शकता मी चिन्या पाडल्या आहेत, पण माझ्याकडनं एक चुकी झाली आहे. जर तुम्ही नोटीस कराल तर मी काही चिन्यांमध्ये अशी गॅप दिली आहे, तर काहींमध्ये अगदीच कमी गॅप दिली आहे. इथे तुम्ही बघू शकता काठांमध्ये काहीमध्ये काठ आले. सो मी हे परत वर्क करणार आणि याला फिक्स करणार. आता वाजले आहे 12, हे रात्रीचे 12 आहे <laughs> आणि मी हे काम करते आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी ह्या ज्या प्लीट्स आहेत त्या नीट केल्या नव्हत्या, पण आता मी त्या नीट करून घेतल्या आहेत. जर तुम्ही बघाल तर प्लीट्स अशा अरेंज झालेल्या आहेत आणि ही जी आहे ही जी मार्किंग आहे ही आहे एक्झॅक्ट 40 इंचेस जी आहे हाईट, तर ती मी मार्क करून घेतली आहे. आणि आता मी इथे एक टाच देणार आहे, इथे एक शिलाई लावणार आहे आणि आता आपण पुढचा प्रोग्रेस बघूया. हे पायाचं एक माप आहे, त्यामध्ये मी इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन केलं आहे. तुम्ही बघू शकता मी इथे टाचण्यांचा वापर केला आहे. सो आता आपण हा जो कमरेचा साईड असतो इथे एक शिलाई मारूया आणि हा जो जे पार्ट आहे इथे शिलाई नाही मारायची आहे दोन्ही बाजूला, आणि इथनं इकडे अशी एक परत शिलाई मारायची आहे. सो एक ही आणि जेचा पार्ट सोडल्यानंतर हा पूर्ण पायाचा पार्ट. सो मी स्टिचेस करून घेतले आहे आणि इथे जर तुम्ही बघाल तर आपण हा जेचा पार्ट घेतल्यानंतर एक्स्ट्रा काही 10 इंचेस फॅब्रिक घेतलेलं होतं, तर त्याला आपण इथे जेमध्ये आता शिलाई मारली नव्हती, तर इथे अशा घड्या घालायच्या आहे आणि ह्यालासुद्धा आता शिलाई मारून घ्यायची आहे. हा तो कापड आहे जेव्हा आपण ह्याची कटिंग केली होती, ह्या ज्या फ्रंटच्या चिन्या असतात त्याची कटिंग केली होती तेव्हा जो उरलेला कापड होता हा तो कापड आहे. सो इथे या कापडवर मी उंची जी आपण कमरेपासून पायापर्यंतची उंची घेतली प्लस 5 इंच मी ॲड केले आणि इथे हे 45 झाले आणि त्यानंतर जितका कापड उरला होता तितका मी इथे मार्क केलं. आणि आता आपण ह्याला काष्टासाठी कट करूया. इथे असा हा गोलाकार राऊंड मार्क केलेला आहे आणि आता आपण कट करूया हा असा आणि इथनं गोलाकार. हा आपला काष्टा एक झाला आहे. मला कापड कमी पडला आहे, सो मी थोडी ॲडजस्टमेंट करणार आहे आणि दुसरा काष्टासुद्धा बनवणार. तर तुम्ही बघू शकता मी हा पहिला काष्टा आहे आणि हा दुसरा काष्टा आहे आणि इथे ही जी गॅप दिसती आहे एवढा मला कापड कमी पडतोय.
सो आता इथे तुम्ही बघू शकता हा कापड कमी पडला होता. सो मी हा एक्स्ट्रा कापड म्हणजे थोडा जो उरला होता त्या कापडचं एक्स्ट्रा कटिंग केलं आहे आणि आपण इथे जॉईंट देऊया आणि हे एकत्र करून मग या काष्टाचं शिवण करूया. तर मी असा हा इथे जॉईंट लावलेला आहे, जर तुम्ही बघू शकता. आणि मी इथे आता परत राऊंड शेप दिला आहे, कारण थोडासा कापड कमी जास्त वाटत होता मला. सो मी इथे आता असा राऊंड शेपनी कट करणार आणि हा आपला झाला काष्टा तयार. इथे मी आपल्या काष्टांवर हा आपला एक पाय ठेवलेला आहे आणि हा जो जे मार्क आहे हा मी इथे आखून घेतलेला आहे असा. सो हा जे मार्क आपण इथनं कट करूया. हा काष्टा आहे, काष्ट्यावर जे मार्क आपण खूण केली आहे आणि त्याला कट करायचं आहे. काष्ट्याच्या भागाला इथे मी जे आकार कट करून घेतलेला आहे. आता हा असा एक पाय असा टाकल्यानंतर तुमच्या जर तुम्ही इथे उभे आहात, या बाजूला उभे आहात आणि या दिशेने तुमचं तोंड असेल तर तुमचा जो उजवा हात ज्या दिशेने पडतो तो त्या जे आकारावर आपल्याला इथे पदर स्टिच करून घ्यायचा आहे. आणि पदर आपण स्टिच केला होता हा 10 इंचाचा, सेम तसाच, फक्त थोडं काळजी घ्या की जो काठ असेल तो असा खाली इकडे येऊ द्या जेच्या खाली, आणि बाकी उरलेला सगळा पदर इथे अटॅच करून घ्या. असा हा मी इथे अटॅच करून घेतलेला आहे पदर. इथे हा मी काष्टा घेतला आहे आणि जर तुम्ही बघाल तर इथे आपल्याला जे मार्क करून घ्यायचं आहे परत. सो मी असा हा कापड ठेवते इथे आणि जेची खूण करून घेते इथे. ज्या पायावर आपण पदर अटॅच केला आहे त्याच्या दुसऱ्या जे बाजूला आपण हा काष्टा अटॅच करणार आहे, त्याला उलटं करा आणि त्याला जेला अटॅच करून घ्या आणि इथे आपण पूर्ण शिलाई मारूया, पूर्ण पायाच्या शेवटपर्यंत इथे शिलाई मारूया. काष्टा लावून झाल्यानंतर जो आपला दुसरा पाय असतो तो असा टाका आणि त्याला परत असा उलटा करून जेला जे कनेक्ट करा आणि फक्त आपण जेला शिलाई मारणार, कारण हा आपला एक पाय असतो आणि हा आपला दुसरा पाय असतो. सो आपण फक्त आणि फक्त जेलाच इथे शिलाई मारणार. शिवून झाल्यानंतर हे असं दिसेल, हे इथे अटॅच झालेलं आहे आणि हा आपला लेफ्ट पाय, हा राईट पाय आणि त्याच्यावर पदर आहे. सो आता जो हा जे उरला आहे हा या जेवर आपण काष्टा लावणार आहे आणि या जेवर पण काष्टा लावणार आहे.
सो मी हा आता काष्टा, ही सरळ बाजू आहे काष्ट्याची आणि हा सुद्धा सरळ बाजूचा पाय आहे आपला. आणि याला मी जे कनेक्ट केलं आहे, टाचण्यानी त्याला सिक्युअर केलं आहे. आणि इथे काठाला काठ मिळवल्यानंतर थोडी स्पेस देऊन नंतर आपण उरलेल्या कापडाच्या अशा चिन्या घालणार आहोत आणि त्याला जॉईन करून घेणार आहोत. हे आपल्याला त्या बाजूला पण सेम रिपीट करायचं आहे. आता जे उरलेले दोन्ही जे आकार आहेत दोन्ही पॅन्ट्सचे त्यांना जॉईन करायचं आणि इथे एक शिलाई लावायची, फक्त जे आकारावर शिलाई लावायची आहे. सगळ्या शिलाया झाल्यानंतर आपण आता पायांना जॉईन करणार आहोत. सो मी असं टाचण लावून घेतलं आहे सगळीकडे आणि हे असं आपण इथनं शिलाई मारत पूर्ण कंप्लीट करणार आहोत आणि आपले दोन पाय रेडी होणार. पायांना शिलाई मारून झालेली आहे. अशा प्रकारे आपली आता नऊवारी तयार झालेली आहे. आता आपल्याला हा जो काष्टा आहे आपण असाच सोडून दिलेला आहे, याला प्रॉपर अटॅच करायचं आहे. त्यासाठी आपल्याला या लेफ्ट साईडच्या पायाचा मध्यभाग घ्यायचा आहे आणि त्या मध्यभागाचा परत मध्यभाग घ्यायचा आहे आणि तिथे हा आपला काष्टा असा लावायचा आहे आणि मग तो असा दिसणार. सो ते करून मी भेटते. हा आपला काष्टा आहे आणि हे दोन्ही पल्लू आहेत काष्टाचे आणि इथनं आपण 8 इंचापर्यंत एक शिलाई लावून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी इथे शिलाई लावून घेतलेली आहे आणि हा असा दिसतोय आपला काष्टा, सॉरी काष्टाच्या हा जो पल्ला असतो ह्याच्या मी चिन्या टाकून घेतलेल्या आहे अशा दोन्ही बाजूनी आणि थोडं 1 इंच उचलून घेतलेलं आहे जसं तुम्ही बघू शकता. आणि नंतर याला मी कनेक्ट केलं आहे आपल्या पॅन्टसोबत आणि आपण ह्याला आता शिलाई घालूया. असा सुंदर असा काष्टा दिसतोय. आता आपण ह्याला बेल्ट लावून घेऊया. त्यासाठी मी काठाचा वापर करेल आणि आधी त्यासाठी आपण कंबर मोजून घेऊया आणि तेवढ्या मापाचा आपण काठ कापून मग तो अटॅच करूया. आता आपण काठ शिवून घेणार आहोत, सॉरी कमरबंद शिवून घेतोय. तर हा इथे दोन्ही बाजूला मी आधी फोल्डेड शिलाई मारून घेणार आहे, इकडे पण आणि इकडे पण, आणि मग आपण त्याला कमरेला अटॅच करूया. आता आपण कमरबंद इथे आतल्या बाजूने लावूया. बेल्ट हा असा लागून झालेला आहे, आतल्या बाजूने लावला आहे. आता आपण ह्याला असं शिलाई करून घेऊया आणि आपला बेल्ट रेडी आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तोपर्यंत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.